रायगड जिल्ह्यातील दिघी वेळास येथे मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले होते. यावेळी आशा सेविका, बचत गट तसेच अंगणवाडी महिलांच्या उपस्थितीत वृद्ध महिला तसेच इतर वयोगटातील नागरिकांनी मोफत तपासणीचा लाभ घेतला. गोळ्या गोळ्या औषधांमध्ये मोफत दिली जात होती. खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांनी उपस्थिती दाखवली. हेल्पेज इंडियाचे डॉक्टर उपस्थितीत राहून रुग्णांना चांगल्या प्रकारे तपासणी करत असताचे चित्र दिसत होते. यावेळी रुग्णवाहिकाचे उद्घाटन वयोवृद्ध नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. जयश्री काळे मॅडम, वेळास ग्रामपंचायतचे ग्रामसेवक तसेच समाजसेवक धवल तवसाळकर, आशा सेविका स्नेहा मुरकर, अंगणवाडी नीलम पाटील, बचत गट मधील शरयू तोंडळेकर तसेच सेजल पेडणेकर, दीपक वाजे, सुदर्शन शिलकर, बाळू पवार असे अनेक समाज कार्यकर्ते वेळासातील उपस्थित होते. राजू मधुकर पेडणेकर सह फुरकान वास्ता, बोर्ली पंचतन, रायगड.